नमस्कार मित्रांनो, मी tejashreeketkar 7 Rounds इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा विषय खूप इंटरेस्टिंग आहे, कारण हा प्रत्येक वधूवराच्या पालकाच्या मनातील विषय आहे. वधूवरांसाठी स्थळं बघताना, विवाह संस्थांमध्ये नावं नोंदवताना, अनेक मेळाव्यांमध्ये नावं नोंदवताना वधूवरांच्या आणि पालकांच्या मनात ही एक गोष्ट येतेच. ती गोष्ट कोणती आहे हे आपण समजून घेणार आहोत आणि त्यावर डिस्कशनही करणार आहोत. ती गोष्ट म्हणजे पालक आणि वधूवर जेव्हा एखाद्या विवाह संस्थेत नाव नोंदवतात आणि जेव्हा फी भरण्याची किंवा नोंदणी शुल्क भरण्याची वेळ येते तेव्हा त्यांच्या मनात विचार येतो की विवाह संस्था नोंदणी शुल्क का बरं घेतात? कारण विवाह ठरवणं हे समाजकार्य आहे, हे समाजासाठी केलं जाणारं कार्य असल्यामुळे, समाजाच्या हितासाठी होणारं कार्य असल्यामुळे ह्या समाजहिताचा वापर पैसे कमवण्यासाठी का बरं करतात आणि आम्ही पैसे का भरायचे? मित्रांनो, एकदा तरी हा प्रश्न तुमच्या मनात आलाच असेल, कारण विवाह ठरवणं हे अनेक वर्षांपासून समाजकार्य हे समजलं जातं. म्हणजे का अनेक वर्षांपूर्वी, साधारणपणे 50-60 वर्षांपूर्वी विवाह जमवणे याला व्यावसायिक रूप आलेले नव्हते. पण आजच्या काळात लग्न ठरवणे किंवा विवाह जुळवणे ही गोष्ट एक व्यावसायिक गोष्ट किंवा एक बिझनेस म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. ते चूक का बरोबर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर एखाद्या क्षेत्रात काम करत असाल किंवा तुमच्या जवळची व्यक्ती कुठल्या तरी एखाद्या क्षेत्रात काम करत असेल तर तुम्ही त्याचा मोबदला घेता का? का नाही? मला माहिती आहे त्याचं उत्तर हा होच आहे, कारण जे काही आपण आपल्या उपजीविकेसाठी कार्य करतो, काम करतो, त्याचा मोबदला आपण घेतोच, कारण त्या मोबदल्यासाठीच तर आपण काम करत असतो. जेव्हा एखादी व्यक्ती एखादं तिचं कार्यक्षेत्र हे समाजाशी जोडलेलं असेल आणि त्याबद्दल ती मोबदला घेत असेल तेव्हा मात्र त्या व्यक्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातं. ते का केलं जातं? कारण लोकांना हे लक्षातच येत नाही की याला बिझनेस म्हणून ठरवावं की समाजकार्य म्हणून. मित्रांनो, एखादी व्यक्ती जर शिक्षक असेल तर मुलांना शिकवणं हेही समाजकार्यच आहे, पण म्हणजे शिक्षकांनी पगार घ्यायचाच नाही. एखादी व्यक्ती ही पोलीस म्हणून काम करत असेल किंवा देशाच्या रक्षणासाठी ती तिचे वेळ देत असेल तर काय तिने तिचा पगार घ्यायचा नाही?
मित्रांनो, जेव्हा आपल्याला बरं वाटत नसतं तेव्हा आपण डॉक्टरकडे जातो. डॉक्टर आपल्याला जे काही आजार झालेला आहे त्याबाबत गोळ्या, औषधं देतात, आपल्याला तपासतात आणि त्या बदल्यात आपण त्यांना त्यांची फी देतो. तेव्हा आपण असा प्रश्न विचारतो का की तुम्ही आमच्याकडून फी का बरं घेत आहात, तुमच्यात माणुसकी नाही का? कारण आपल्याला माहिती आहे हा त्याचा व्यवसाय आहे आणि हे त्याचं उपजीविकेचं साधन आहे. मित्रांनो, विवाह संस्थांचंही असंच आहे. अनेकांसाठी विवाह संस्था चालवणं हे उपजीविकेचं साधन आहे. आता प्रश्न असा पडतो की तरीही वधूवर आणि पालकांच्या मनात मुळात हा प्रश्न निर्माणच का होतो? याचं कारण आहे, काही विवाह संस्था गरजेपेक्षा जास्त फी आकारतात आणि विवाह जुळत नसल्यामुळे अनेक वधूवर एका संस्थेत नाही तर साधारण 5 ते 6 संस्थांमध्ये आपली नावं नोंदवतात आणि तरीही त्यांची लग्न ठरत नाही. आणि हे अपयश आहे असं मनाला वाटून आपले पैसे फुकट गेले, कारण इतक्या विवाह संस्थांमध्ये मी माझी नावं नोंदवली तरी एकही मनासारखं स्थळ मला मिळालं नाही, कोणी मला आवडलंच नाही किंवा मॅचिंग स्थळ ज्याला मी म्हणतो किंवा म्हणते असं माझ्यासमोर आलंच नाही, त्या विवाह संस्थेने मला मदतच केली नाही, ही भावना त्या वधूवरांच्या आणि पालकांच्या मनात निर्माण होते आणि त्यामुळे त्यांच्या मनात असा प्रश्न निर्माण होतो की लग्न जुळवणं हे तर समाजहिताचं काम आहे, हे समाजासाठी केलेलं कार्य आहे, मग विवाह संस्था एवढ्या स्वार्थी का की ते एवढे पैसे आकारतात? आता याबाबत विवाह संस्थांनीही विचार करणं आवश्यक आहे. जेव्हा आपण एखाद्याचं लग्न ठरवण्यासाठी एखाद्याकडनं पैसे घेतो तेव्हा त्या बदल्यात आपण जी सर्व्हिस देणार आहोत तितकी आपण देतो का याबद्दलही विवाह संस्थांनी विचार करणं आवश्यक आहे. कारण मित्रांनो, कसं होतं की काही विवाह संस्था 10,000 रुपयेही चार्ज करतात. हो, महाराष्ट्रात अगदी 500 रुपयापासून 10-15 हजारापर्यंतही charges घेणाऱ्या अनेक विवाह संस्था आहेत. जर जेव्हा तुम्ही जास्त चार्ज करता तेव्हा तुमची सर्व्हिसही तितकी चांगली असणं आवश्यक आहे. जोपर्यंत समोरची व्यक्ती पैसे भरत नाही तोपर्यंत एखादी विवाह संस्था त्या वधूवर आणि पालकांच्या मागे लागत असेल आणि पैसे भरल्यानंतर मात्र लक्षच देत नसेल तर या विवाह संस्थांविषयी अनेक गैरसमज होण्याची शक्यताही निर्माण होते. आता यात भरडलं कोण जातं तर चांगलं काम करणाऱ्या विवाह संस्था. आपल्या महाराष्ट्रात अतिशय चांगलं काम करणाऱ्या अल्प नोंदणी शुल्क घेणाऱ्याही विवाह संस्था आहेत ज्यांची फी अगदी माफक आहे, म्हणजे 500, 1000, फार तर फार 2000 रुपयांपर्यंत. पण ते चांगलं काम करत असूनही जास्त फी घेणाऱ्या आणि सर्व्हिस न देणाऱ्या विवाह संस्थांमुळे त्यांचीही बदनामी होत आहे. आता याबाबत विवाह संस्थांनीही विचार करणं महत्त्वाचं आहे.
बरेचदा असं होतं की एखादी विवाह संस्था जेव्हा अल्प नोंदणी शुल्क घेते, त्या अल्प नोंदणी शुल्कातच तिला तिचं बजेट आखायचं असतं. म्हणजे कोणतीही विवाह संस्था असतील तिथे हजारो स्थळं असतात. आता ती हजारो स्थळं मॅनेज करणारी व्यक्ती एकच नसेल, त्यासाठी त्या विवाह संस्थेचा जो प्रमुख आहे त्याला त्याच्या हाताखाली काम करणारी मंडळी लागणार, त्यासाठी त्याला नवीन स्टाफ लागणार, त्या स्टाफचा पगारही देणं महत्त्वाचं आहे. मग त्याला जे काही नोंदणी शुल्क येतो त्याच्यातून जे पैसे जमा होतात त्यातून ती व्यक्ती, ती विवाह संस्था प्रमुख असलेली व्यक्ती आपल्या स्टाफला पगार देते आणि त्याच्यानंतर त्यांचा प्रॉफिट होतो. आता जर तुम्हाला हजारो स्थळं मॅनेज करायची असेल, प्रत्येक व्यक्तीला जर अनेक स्थळं दाखवायची असतील तर ह्याला मॅनपॉवरची आवश्यकता आहे आणि ह्या मॅनपॉवरसाठीही विवाह संस्थांचे पैसे हे खर्च होत असतात. अनेक विवाह संस्था त्यांची वेबसाईट लॉन्च करतात. मित्रांनो, वेबसाईट लॉन्च करण्यासाठी, वेबसाईटचं कोडिंग करण्यासाठीही जे कोडर्स असतात, जे सॉफ्टवेअर इंजिनियर्स असतात, ते हजारांमध्ये नाही तर लाखांमध्ये चार्ज करतात आणि ते पैसेही विवाह संस्थेला द्यावे लागतात. जेव्हा आपण एखादी वेबसाईट वापरत असतो एखाद्या विवाह संस्थेची आणि आपल्याला एखादं फीचर आवडलं नाही, आपण लगेच तुलना करतो की या विवाह संस्थेची वेबसाईट खूप चांगली आहे, या विवाह संस्थेची वेबसाईट तितकीशी चांगली नाही, ही आपण तुलना करत असतो. आणि आपण एखाद्या संस्थेत 500-1000 रुपये भरूनही आपल्याला प्रीमियम सर्व्हिस मिळावी, प्रीमियम वेबसाईट मिळावी अशी अपेक्षा करत असतो. आणि विवाह संस्थांची स्पर्धाही तिथेच असते. विवाह संस्थांना असं वाटत असतं की जर माझी वेबसाईट चांगली नसेल तर माझ्याकडे कोणी नोंदणी करणार नाही, आणि त्यासाठीही कधी कधी त्यांना त्यांची जी registration फी आहे त्याच्यात वाढ करावी लागते, कारण ती वेबसाईट डेव्हलप करण्यासाठी जो फंड उभा करायचा आहे तो येणार कुठून? तुमच्या रजिस्ट्रेशन्समधूनच. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, तो कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.